पाय पडतो तुमच्या, खाली या, पोरांचा विचार करा, टेन्शन आहे मला जास्त आहे.
हम्म.
तहसीलदार साहेब काय म्हणाले?
नाही, तहसीलदार साहेबांना नाही फोन करायची वेळ आली त्याच्या आधीच त्यांना.
नाही नाही, तुम्ही त्यांच्याशी काय बोलले सांगा, काय चर्चा झाली?
काय नाही, त्यांना शाळेत ॲडमिशन नाही मुलांचं, घरात परिस्थिती एकदम बिकट आहे, गावाले त्रास देतात, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, म्हणून मी वर चढले.
हां, म्हणून वरती चढलं.
तुम्हाला PI साहेबांनी तहसीलदारांचा नंबर दिला होता ना?
हो, नंबर दिला होता, पण त्याच्या आधीच त्या म्हणजे कन्व्हिन्स झाला खाली उतरायला, त्याच्यामुळे मी पण फोन.
त्यांनी काय कारण काय सांगितलं?
तेच तर दाखला नाही भेटला त्यांना, याचा जातीचा दाखल्याचे प्रॉब्लेम आहेत, ॲडमिशनचे प्रॉब्लेम आहेत, लक्ष देत नाही कोण.
संजय राऊत, तुम्ही पंचायत समितीची निवडणूक लढवतात, काय प्रश्न मार्गी लागेल?
100% ते खाली आल्याच्या नंतर त्यांना काही ज्या अडचणी असतील ते आपण कायदेशीररित्या सोडवण्याचा 100% प्रयत्न करू द्या. फक्त त्या खाली आल्याशिवाय आपल्याला कळणार नाही नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत, काय त्यांना अडचण आहे. जर त्यांना जी अडचण असेल ते आपण 100% सोडवण्याचा प्रयत्न करू.
बाईंचं काय नाव आहे हो? काय काय नाव काय? सविता बापू कांबळे.
कुठे इथं कुठं काही दिसना तुम्ही, या ना इकडे. व्हिडिओ बनवायला. ए तिकडेच होतं ना साहेबांपाशीच होतं वाटतं तिकडे.
थांबता का साहेब? थांबता का? पाटील इकडे या ना जरा.
किती आहेत?
दाखले मिळत नसतील मुलांचे त्यामुळे झालेला त्रास, त्यामुळं ही महिला वर चढली
20 रुपये का?
तुम्ही कुठे गावात
रोप त्या महिलेने सांगितलं आणि ती कन्व्हिन्स झाली, शेवटी खाली उतरत आहे.
आम्हाला कळेल मंचरला आहे तुम्ही.
या ठिकाणी आपण पाहू शकतो.
हॅलो,
पहा, वरून हा जो रोप आहे हा हळूहळू वरचे जे जवान आहे ते सोडतायत आणि तशी ती महिला हळूहळू खाली येते.
हॉस्पिटल पहिल्यांदा ॲम्ब्युलन्स आली ना?
किती गर्दी या ठिकाणी जमलेली आहे आणि सुटकेचा निश्वास या ठिकाणी जवानांनी किंवा पोलिसांनी सोडलाय. टीम आहे आणि ही टीम सातत्याने अशा अडचणीत सापडलेल्या लोकांना मदत करून त्यांचा जीव वाचवण्याचं काम करते.
आम्हीच नाही दिसत चेहरा.
अनेक शेकडो लोकांचे जीव यांनी जुन्नर तालुक्यामध्ये वाचवलेले आहेत. जे कुठंतरी घरामध्ये जे किंवा आत्महत्या केलेले जे मृतदेह वगैरे असतील ते काढता येत नाही, अशा ठिकाणी लोकांना त्यांनी रेस्क्यू केली काहीतरी.
हा, पाय पोचत नाही, डबल होते.
बोल. ठेवल्यानंतर
वरून खाली पाहिलं भीती वाटत
थांबा थांबा, डबल पाय डबल होते. मॅडम पुढे.
मॅडम. नारायणगाव पोलीस स्टेशनवरून महिला पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी आलेला आहे. हे जुन्नर रेस्क्यू टीमची किती गरज आहे हे या ठिकाणी
वर द्या पाय, वर द्या, वर वर वर.
वर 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 पाय द्या, वर द्या पाय, वर पाय द्या.
आपल्याला कळतंय का. या ठिकाणी पोलीस वगैरे अनेक आहे, परंतु ते कोणी वर गेले नाही. परंतु हे रेस्क्यू टीमचे हे जवान आहेत, यांनी म्हणजे जीवाची पर्वा न करता वर जाऊन हे काढलेले. पोलीस देखील खूप वेळ झाला थांबले होते, परंतु या जवानांमुळे आता या महिलेला खाली आणण्यात यश मिळालं.
नाही नाही, येऊ द्या राजकुमार भाऊ, खाली येऊ द्या.
उद्या पुन्हा हे.
खाली जमिनी येऊ द्या.
ठीक आहे. व्यवस्थित उतरा, व्यवस्थित. खाली बसवा पहिले, खाली उतरा, व्यवस्थित खाली उतरा.
चक्कर आली त्यांना जरा, हे नाही.
अरे इकडे खाली या, उतरून पहिले व्यवस्थित. पायाला ताण पडला असणार.
इथे घ्या, इथे घ्या त्यांना.
पूर्ण व्यवस्थित बसते.
राजकुमार खाली घे त्यांना.
ओ बाद झाली मेजर तिथेच. हे काय मागे
राजकुमार इथे घे खाली पहिल्यांदा.
बस वाटलं
इथं बसू 2 मिनिट राजकुमार.
बसू दे 5 मिनिटं.
बस.
या खाली.
माझा बेल्ट काढा, बेल्ट काढा, माझा बेल्ट काढा, बेल्ट काढा लवकर.
उठा उठा उठा.
पाणी प्यायचं का त्यांना?
थांबा थांबा थांबा, बसू द्या पहिले.
नाही नका, लगेच नका पाणी.
बेल्ट काचला असं.
हे काढा बरं ते मॅडम, ते काय वरचं वरचं ते ओढणी टाईप आहे, ते काढा.
राजकुमार भाऊ थांबा थांबा, दिसते काढतील ते काढतील.
ते ओढणी ते. हां,
थांबा ना, मला उभं राहू दे.
ओके, थांबा थांबा.
चक्कर येईल तुम्हाला जरा, थांबा. ॲम्ब्युलन्स आली, ॲम्ब्युलन्स आली.
हे लय नका गर्दी करू इकडे. ते काय
बरं आहे.
ए
काय टाकलं रे त्यांच्याकडून? जर्किंग कोणाचं टाकलं?
त्यांचं ते त्यांचं ते.
थांबा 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 थांबा, एक मिनिट, बेल्ट काय नंतर.
खाली बसा ताई, 2 मिनिटं.
मला
खाली बसा.
जर्किंग काढू दे.
मला टाकायचं नाही.
थांबा ताई, 5 मिनिटं ते बेल्ट काढू दे त्यांना फक्त.
गळ्यातून साईडला ना डायरेक्ट राजकुमार, त्या साईडला पाय बाहेर निघा ना डायरेक्ट
उलट मानातून बाहेर काढा.
ते मग पोट बांधता का मग पोट बांधता ना पहिले मग.
एका पायातून बाहेर निघून हा, असं काढून घ्या.
घ्या वरून बरं साईड.
ते काढून ओके, तर बसा पहिल्यांदा जरा.
ताई, हात घ्या काढून. बसा खाली.
तर बसा खाली, बसा जरा.
ताई, बसा खाली.
बसा बसा.
बसा ताई खाली.
नाही, बसू दे ना त्यांना जरा त्यांना.
नाही, तिकडे ॲम्ब्युलन्स चला.
बसा खाली.
चला मॅडम, त्यांना हाताला घेऊन ॲम्ब्युलन्स बसतो, ॲम्ब्युलन्स बसतो. या ॲम्ब्युलन्समध्ये घ्या.
ॲम्ब्युलन्समध्ये जाऊ द्या.
ताई, काय झालं नेमकं? तुम्ही टॉवर कशासाठी चढले होते?
चला तिकडे.
ताई, एक मिनिट, कशासाठी चढले होते तुम्ही?
थांबा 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 ना जरा, थांबा ना.
ताई, तुम्ही टॉवर कशासाठी चढले होते? तुमची काय मागणी होती?
तुमची मागणी काय?
तिकडे येऊन 2 मिनिटं आपण ॲम्ब्युलन्समध्ये.
चला चला.
हा, पण त्यांना बोललं तर पाहिजे ना.
चला चला, धरून चालतो. अहो ऐका ना.
ताई, तुमची मागणी काय होती?
इकडे घ्या साईडला, मग बघू आपण. साईडला घ्या पहिले. चला, डायरेक्ट गाडी जाऊ दे त्यांना.
ॲम्ब्युलन्स बसलं
मग पोट बांधा.
पोटात दुखतंय का?
पोट बांधा ना.
चला तिथं तिथं ताई, ॲम्ब्युलन्स जवळ चला.
अगं, तुला दवाखान्यातच नेणार आहे, चल तू पहिले आता.
ॲम्ब्युलन्स जवळ चला.
अहो ऐका ना, मा गोळा उठलाय पोटात, तुम्ही का जायला लागाल मग.
5 मिनिटं.
दोनच मिनिटं.
गाडी घ्या माग वाटलं साहेब. ये ये.
मग पोट बांधता का पहिलं? आतमध्ये काय
तू पुढे बस रे. नाही रे, बस.
नाही, इथं बस, इथं बस.
तुझा काय काय?
पुढं आहे मी.
अरे झोपा नाही रे. हो ताई, झोपा झोपा तुम्ही.
हे झोपा, आहे ना.
झोपती का? झोप नाही त्याच्यावर.
याच्यावर ये ना ताई, इथं स्ट्रेचर ये.
येतो, तू बस रे सोबत.
हे झोपा डायरेक्ट.
ए बाबा, सर मॅडम, तुम्ही पुढे बसा.
मॅडम, त्यांना आहे ना.
पुढे जाऊ. पुढे म्हणजे पुढे पुढे जागा नाही.
ताई, इथं झोपा ना, तुम्हाला बरोबर वाटेल या साईडला.
नाही, ह्याच्यावर झोपू दे त्यांना.
याच्यावर झोपू द्या, याच्यावर झोपू द्या ना ताई.
बोलतोय मी.
मावशी, झोपा ह्याच्यावरती, टॉवर झोपा.
याच्यावर ये ना ताई, इकडे.
मला जर पोट मध्ये आवडतं का?
हे बस, हे बाळा, बस इथं.
मला गोळा उठला का आता?
तू बस.
लाव, आवळ आवळ आवळ.
सर काय काका, सर बाजूला.
तुम्ही आतमध्ये व्हा.
नाही, तू आत चला मॅडम, आत चला.
तुम्ही असे झोपा मॅडम, तुम्ही आज बसा.
ते झोपू दे त्यांना.
चला. हात काढ ना, होय ना बाजूला, चल ना मग आतमध्ये बस, चल आतमध्ये चल. ये आतमध्ये सरक रे दादा, आतमध्ये सरक. हात काढा.
हे लहान मुलाला घेऊन तुम्ही घरी जावा. तिकडे नको, सोबत ठेवा, तुम्ही घरी ठेवा.
तुमच्या बरोबर राहू द्या.
काय झालं
जाऊन दे, सरकारीलाच घ्यायचे ना, सरकारीलाच घ्या.
साहेब? काय झालं नेमकं?
आता बघूया त्यांना भेट वरती.
नाही, काय झालं होतं पण आता म्हणजे तुम्हाला कसं कळलं, काय उपाययोजना केली?
आणि गावातनं फोन आला होता पोलीस पाटलांचा, असं असं एक महिला टॉवर चढलेली आहे. त्या अनुषंगाने मग इथं आपण आलो रेस्क्यू टीम. त्याचबरोबर
त्यांना खाली उतरवण्यामध्ये यश आलेलं आहे, कसे प्रयत्न केले?
नक्कीच त्यांच्या काय अडचणी होत्या दाखल्याच्या संदर्भात किंवा मुलाच्या शाळा सोडायच्या दाखल्या संदर्भात, त्या संदर्भात त्यांना आश्वासन दिलेलं आहे तहसील ऑफिसकडनं. त्यानुसार जे काही कायदेशीर असतील त्यांच्या, त्यानुसार नियमानुसार त्यांना ते.
तुम्ही केलेले प्रयत्नाबद्दल धन्यवाद. संजय राऊत, तुम्ही काय सांगाल? आर्वीची महिला जातीचा दाखला मिळत नाही असं कारण पुढे करून टॉवरवर चढल्या होत्या.
नाही, त्या ताईंच्या काही ज्या अडचणी असतील, आता आपण दवाखान्यात जाऊ, त्यांची प्रकृती कशी चौकशी करू आणि त्यांना ज्या अडचणी असतील त्या 100% आपण आहे ना काही त्यांना मार्ग काढून त्या अडचणी सोडवण्याचा 100% प्रयत्न करू आपण. पहिल्यांदा त्या खाली उतरलं हे महत्त्वाचं आहे, कारण ते वरती गेले त्या सर्वांचा जीव म्हणजे खाली उतरलं भांड्यात पडला. खाली उतरणं महत्त्वाचं होतं त्यांना टावरवरून. आज एवढं उंच टावरवर जाणं, आपण वरती पाहिले तरी डोळे फिरत होते.
सरपंच, काय नेमकं प्रकार काय होता?
आणि साहेब आपण आहे ना आता त्यांना सरकारी दवाखान्यात नेलेले आहे खाली उतरून. त्यांचा जातीच्या दाखल्याचा विषय त्यांच्यासोबत चर्चा तरी काही अजून झालेली नाही.
यापूर्वी कधी तंटामुक्तीमध्ये अर्ज किंवा ग्रामपंचायत स्तरावर काय प्रयत्न?
यांच्या आधी त्यांचे वैयक्तिक घरगुती वादाच्या याच्यात त्यांचे अर्ज आलेले आहेत तंटामुक्तीमध्ये.
आमच्याकडे भरपूर अर्ज आलेले आहेत त्यांच्या,
काय म्हणाले
आपण त्यावेळेस मिटवायचा प्रयत्न.
भरपूर अर्ज आलेले आहेत. भरपूर त्यांचं जेवढे जेवढे प्रश्न तेवढे सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. पण ही मागणी काय आतापर्यंत कधी गावात आली नव्हती. आता ही तिची नवीन मागणी आहे. तिच्या मुलाला 2 वर्षापूर्वी कुठं ॲडमिशन नाही मिळालं, त्याच्यामुळं तिचा मुलगा घरी राहिल्यामुळं तिचंही आंदोलन आहे.
सरपंच म्हणून काय प्रयत्न राहतील?
सरपंच म्हणून वाणी साहेब आपण आता पहिल्यांदा आहे ना तर त्यांना सरकारी दवाखान्यात घेऊन चाललेले आहे. तिथे जाऊन त्यांची जी काही मागणी असेल ते आपण तत्काळ एक आपले जिल्हा परिषद सदस्य जे आहेत, माजी सदस्य, ताईंना फोन करून किंवा तहसीलदारांशी कॉन्टॅक्ट करून त्यांच्या जातीच्या दाखल्याचं नियोजन आपण करून देतो. एक दोन दिवसात त्यांना
त्या ताईंचं काय नाव आहे पूर्ण?
सविता बापू कांबळे.
आर्वीमध्ये किती वर्ष राहतात त्या?
ते आर्वीमध्ये त्यांचं माहेर आणि सासर जन्म इथला आहे त्यांचा.
जन्मच इथला आहे.
मग ते कर्नाटकचा विषय काय येतो? कर्नाटकचा काय विषय?
कर्नाटकचे त्यांचे आई वडील मूळचे कर्नाटकचे राहायचे आणि ते इथं राहायला, तिचा जन्मच इथला आहे, आमच्या इथंच राहायला होते आणि लग्न पण इथंच झाल्यामुळं कर्नाटक.
त्यांचं मूळ गाव कर्नाटक आहे का? मग आता हा जो प्रकार प्रथमच घडलेला आपण पाहतोय, काय तुम्ही यातनं काय लोकांना आवाहन कराल?
यातनं आव्हान एकच आहे वाणी साहेब की आपल्या ज्या काही समस्या असतील त्या प्रथमतः आपल्या गावाचं प्रथम नागरिक असेल किंवा जे आपल्या जवळचे राजकीय व्यक्ती असतील किंवा इतर कोणी व्यक्ती असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांच्यापर्यंत आपले ज्या व्यथा आहेत त्या मांडण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे.
शक्यतो अशी कोणती गोष्ट नाही की जी आपले गावातील गाव गाव प्रश्नावर या सुटणार नाही अशा.
ते किती वाजता टॉवरवर चढले होते काय माहिती?
हे सर्वसाधारण आता इथल्या स्थानिक लोकांच्या सांगण्याच्या याच्यानुसार ते पहाटे 3 वाजताच्या दरम्यान टॉवरवर चढलेले.
कशामुळे टॉवरवर चढले? घरी काय वाद वगैरे अशी काही चर्चा?
घरी वाद वगैरे काही झालेलं नाही. त्यांच्या कुटुंबाशी आपण त्यांचे मिस्टर असतील किंवा
टॉवरवरनं खाली उतरवण्यासाठी तुम्हाला कोणी कोणी मदत केलेली आहे?
टॉवरवरून खाली उतरवण्यासाठी आपल्या डिपार्टमेंटचे साहेब असतील, बाकी जुन्नरचे फायर ब्रिगेडचे डिपार्टमेंट असेल, तसेच आपले शिवजन्मभूमीचे जुन्नरचे जे हे आहेत आपले सुरक्षा जवान आहेत ते जवान असतील, गावातील इतर नागरिकही आहेत, त्याच्यात काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आमच्या ग्रामपंचायतचे एक 4-5 सदस्य देखील इथं उपस्थित होते. तर सर्वांनी आपल्याला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले जे पंचायत समिती गणाचे उमेदवार आपले संजू भाऊ हे देखील जातीने इथे उपस्थित राहिले होते. तर सर्वांचं आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे.
त्या ताईंचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सरपंच म्हणून तुमचा पुढाकार कसा असेल?
सरपंच म्हणून वाणी साहेब आपण पहिल्यांदा त्यांच्याकडे आता तिथं दवाखान्यात ज्या ठिकाणी त्यांना नेले तिथं जातोय, त्यांच्याशी चर्चा करून घेतोय पूर्ण. त्यांचे जे काही कागदपत्र असतील ती कागदपत्र जमा करून त्यांना एक 48 तासाच्या आत जातीचा दाखला कसा भेटेल हे 100% प्रयत्न राहतील आपले.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.